नगर परिषदेच्या हद्दीतील पानसरे वस्ती येथील ड्रेनेजच्या होणाऱ्या त्रासामुळे नागरिकांनी संतप्त व्यक्त केलाय. रहिवाशांच्या घरात तसेच चर्च आणि मस्जिद येथे देखील गटारीचे सांडपाणी शिरत असून तसेच रस्त्यांच्या मधोमध ड्रेनेज उघडी असल्याने अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. घरपट्टी, पाणीपट्टी वेळेवर भरून देखील नागरिकांना सुविधा मिळत नसल्याने अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलाय. तक्रारी करून देखील नगर परिषद दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केलाय. याच घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी पवन सावे यांनी घेतलाय, पाहूयात.
सांगाल, तुम्ही या ठिकाणचे रहिवासी रहिवासी आहात आणि तुम्हाला कोणत्या अडचणी येतात आणि तुम्ही या अडचणीला कसं सामोरं जात आहे?
हे आम्हाला चे हो. आम्हाला फक्त चेंबर बनवून देणे आणि गटरीचं नीटनेटकं पाणी काढून देणे.
चेंबरमुळे काय काय त्रास होतो तुम्हाला?
चेंबर आज दीड वर्ष झाले तुटून, इथं चेंबर काय बनवत नाही ना. शेरबे ठेकेदार आहे, माल बिल आणून बी नेऊन परत नेला त्याने. पाईप चॉकअप आहे, काही कोणी येत नाही इथं.
तुम्ही वेळोवेळी तक्रारी केल्यात, अ, त्यांचं म्हणणं काय आलं?
तक्रार लई केले, वरपर्यंत अर्ज आहे. ते म्हणतात बघू म्हणले, हेच सांगते दीड वर्ष झाले.
काय सांगाल तुम्हाला, तुम्ही या पानसरे वस्ती या ठिकाणी राहताय आणि तुम्हाला कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतंय, काय अडचणी आहे तुम्हाला?
हो.
आम्हाला पाणी
पवन सर, प्रथम तुमचं अभिनंदन. पहिलीच वेळ आलाय आपण. दोन हजार चोवीस मध्ये आम्ही पूर्ण वर्षभर प्रशासनाशी विनंती करून ह्या ड्रेनेजच्या कामासंदर्भात जे अं, जे चेंबर फुल झालेले आहेत त्या संदर्भात विनंती केली.
साहेब आणून दाखवून
अधिकारी आले, सर्व कामगार आले, सीओ आले, फक्त पाहून समाधान केलं. दोन हजार चोवीस गेला, आता परत दोन हजार पंचवीसचा जून उजाडलेला आहे, तरी ह्या गटारगंगेचा कधी सुधारणा झाली नाही. फक्त प्रत्येक इंजिनियर म्हणतो आता आम्ही अं, हे केलेलं आहे, अं, कामाची ऑर्डर देतोय आणि तुमचा प्रश्न सोडवतोय. अद्यापही आम्ही इथं सगळे जे पानसरे वस्तीवरचे आहेत, हे मनुष्य नाही, हे जनावरच झाल्यासारखं आहे. आणि त्यानंतर ह्या काही हे म्हशी, हा म्हशीचा ह्या त्रास, ह्याच्यामुळं ह्या ड्रेनेजमध्ये पूर्ण अं, कुट्टी पॅक झालेली आहे, त्यामुळे कोणी ऐकत नाहीत आणि ड्रेनेजचं काम होत नाही. त्यामुळे विनंती आहे प्रशासनाने याकडे याच्याकडे लक्ष द्यावा, हा, अन्यथा आम्ही ही सगळी घाण घेऊन नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये येतो.
हे म्हणतात आमच्या हातात नाही म्हणतो.
या ठिकाणी पानसरे वस्तीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये गेल्या एक ते दीड वर्षापासून मुख्य रस्त्यावर चर्च आणि मस्जिद समोर चेंबर मोठ्या प्रमाणात फुटलेला आणि दररोज दररोज या ठिकाणी घाण पाण्यातनं अक्षरशः नमाजला किंवा चर्चला जाताना घाण पाण्यातनं जाऊन त्या ठिकाणी प्रार्थना करावं लागते, नमाज अदा करावं लागते. ती नमाज होईल का नाही ह्याची पण शंका नाही. आम्ही वारंवार नगरपालिकेला वारंवार वारंवार अक्षरशः दीड वर्षात दोन दिवसाला तीन दिवसाला आम्ही नगरपालिकेला अर्ज दिले, फोन केले, वारंवार त्यांना विनंती केली, ते येतात, तात्पुरती मलमपट्टी करतात आणि निघून जातात. आज आम्ही फायनली फायनली या ठिकाणी नगरपालिकेला एक निवेदन दिलेलं की जर येत्या दोन ते तीन दिवसात हा प्रश्न जर कायमस्वरूपी जर सुटला नाही तर आम्ही पानसरे वस्तीकर या गटरीच्या पाण्यामध्ये बसून आंदोलन करू. नाही गटरीचं पाणी आम्ही नगरपालिकेत घेऊन येणार, घाण घेऊन येणार. आम्ही दिवस रात्र जोपर्यंत हा प्रॉब्लेम सुटत नाही तोपर्यंत आम्ही या गटरीच्या पाण्यात बसून आंदोलन करणार आहे. पुढील दिशा आता ही नगरपालिकेने ठरवायची की दोन दिवसात हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा आहे किंवा आम्हाला गटरीतच राहून द्यायचंय.
न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. दौंड नगरपालिकेच्या भोंगळ कारभारा विरोधात दौंड शहरामध्ये जनता आक्रमक होताना दिसतेय. दौंड शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य तसेच ड्रेनेज लाईन फुटल्याने नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. मात्र नगर परिषद कोणत्याच पद्धतीने या घटनेकडे लक्ष केंद्रित करताना दिसत नाही. लक्ष केंद्रित करायला गेलं की नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी त्यांना उडवाउडवीचे आश्वासनं देतात, मात्र तरी देखील नगर नगरपालिका या सर्व घटनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. तर आपण अशाच प्रकारे दौंड शहरातील पानसरे वस्ती या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी देखील ड्रेनेजचे जे तुटलेले प्रकार देखील या ठिकाणी उघडकीस आलेले आहेत. या ठिकाणी मस्जिद आहे, काही चर्च आहेत, त्यांच्या चर्चमध्ये देखील पाण्याचं जाण्याचं प्रमाण देखील वाढले. मस्जिदमध्ये देखील नमाज कर अदा करण्यासाठी जात असणाऱ्या तरुणांना आणि व्यक्तींना त्या ठिकाणी त्रास होतोय. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईन कशा प्रकारे फुटलेला आहे, रस्त्याच्या मधोमध आहे. अक्षरशः त्याच्यामध्ये पूर्ण एक बांबू लावला तरी त्याच्यामध्ये पूर्णपणे डुबतोय, पूर्णपणे ते उघडं आहे. तरी देखील नगर परिषद कित्येक दिवसापासून हे उघड उघड असल्याने नगर परिषद तरी दुर्लक्ष करताना दिसतंय. नक्कीच याला जर अनुसूचित प्रकार या ठिकाणी घडला तर याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित होतोय. आपल्यासोबत या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बांबू पूर्णपणे बांबू पूर्णपणे बसलेला आहे, पूर्णपणे हात बांबू जातोय. एक दोन व्यक्ती त्यामुळे उभा केले तरी डुबू शकतात असा प्रकार या ड्रेनेजचा या ठिकाणी उघडा आहे. पूर्णपणे पाणी रस्त्यावरून वाहत आहे तरी देखील नगरपालिका दुर्लक्ष करताना दिसतंय. तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया की त्यांना कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतंय. काय सांगाल काय सांगाल तुम्ही, काय कोणत्या समस्येला तुम्हाला सामोरं जावं लागतंय, काय अडचणी येतात तुम्हाला?
एक हे घाण पाणी सर सतत आमच्या घरामध्ये येतात आणि घरामध्ये लहान लहान लेकरं आहे. सतत मी एक महिना झाले ते चालूच आहे. आणि मी आजारी पडले एक महिन्यापासून. घरामध्ये पूर्ण चर्च मध्ये आमच्या दारामध्ये पूर्ण गुडघ्यापर्यंत पाणी असते आणि आम्ही सारखं म्हणतो ते काढायला काढ, पण कोणी काढायला त- कोणी तयार नाही. हे सगळं रोड घाण झाले. लोक माणसं लहान लहान लेकरं, एक सहा वर्षाचा मुलगा पडला, आम्ही काढलो ह्याच्यामधून. तेव्हा मी आम्ही सांगितलं तिकडे इकडे कुणी ऐकलं नाही आमचं. पण अजून कुणी पडले आणि मेले तर आम्ही काय करणार? म्हणून आम्हाला आमची विनंती तुमच्या पुढे हेच आहे की आमची काहीतरी संरक्षण करा.
काय सांगाल अजून कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतंय? इथं मस्जिद आहे, त्याचबरोबर चर्च देखील आहे. एक पवित्र श्रद्धास्थान असलेलं चर्च आहे, मस्जिद आहे, त्या ठिकाणी देखील पाणी अं, गटारीचं पाणी जाते. नगरपालिका दुर्लक्ष करते. तुम्ही या- याच्या अगोदर कधी नगरपालिकेला सांगितलंय?
हो. हो, बऱ्याच वेळा आम्ही गेलेलो, आम्ही स्वतः, आणि आता अर्ज पण दिलेला आहे. तर दोन दिवसाचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की करतोय, परंतु त्यांनी लवकरात लवकर अ, याची उपाययोजना करावी, कारण की आम्हाला आम्ही सर्वजण म्हणजे अत्यंत आमच्या सर्वांचंच आरोग्य एकदम धोक्यात आलेलं आहे.
किती वर्षापासून आहे?
जवळ एक वर्ष होत आले या गोष्टीला.
स्थानिक नगरसेवकांनी कधी लक्ष दिलं का नाही या ठिकाणी?
नाही देत ते, नाही देत ते. तात्पुरतं फक्त येतात, परंतु त्याचं उपाययोजना पूर्णपर्यंत नाही करत ते. हे पाणी आमच्या घरात घुसले अक्षरशः, प्यायच्या पाण्यात सगळं गटारीचं पाणी आहे. जाण्या येण्याचा रस्ता बंद झालेला. आम्ही स्वतः भाड्याच्या रूम मध्ये राहतो. आमचं स्वतःचं घर असताना आम्ही घरपट्टी पण भरतो, पाणीपट्टी पण भरतो, स्वतःचं घर असताना.
म्हणजे तुमचं अं, स्वतः स्वतःचं घर आहे, तिथं पाणी येतंय, अं, गटारीचं साम्राज्य झालं त्या ठिकाणी आणि तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी भरताय, तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहताय.
हो, म्हणून सर्व भरतो. आता ब- आता सध्या मी भाड्याच्या घरात राहते, कारण जाण्या येण्याचाच रस्ता बंद झाला. गुडघे इतकं पाणी घरात जाताना, जायचं कसं? आणि शिवाय प्यायच्या पाण्यात सुद्धा गटारीचं पाणी आहे, सगळं शेणाचं पाणी, सगळं मुतारीचं पाणी, प्यायचं कसं पाणी आहे?
अ, तर आता गटारीचं पाणी घरात जाते. आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे येऊ शकता तुम्ही की अ, जे गटारीचं पाणी आहे ते पूर्णपणे घरात जाते आणि आता स्वतःचं घर असताना देखील स्वतःचं घर असताना देखील आता ते भाड्याच्या घरामध्ये राहताना दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता की हे गट गटारीचं पाणी घराच्या समोर आलं आहे. घरामध्ये जाण्यासाठी थोडा रस्ता देखील इथं या ठिकाणी उपलब्ध झालेला नाहीये. तर पूर्णपणे गटारीचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. तर नक्कीच अ, प्रशासनाने याच्याकडे लक्ष घालून न्याय देण्याचं काम अ, केलं पाहिजे असं आता स्थानिकाकडून अ, सांगण्यात येत आहे. तर नक्कीच अ, प्रशासन लवकरात लवकर या सर्व घटनेकडे अ, लक्ष घालून त्यांना न्याय देतील अशीच अपेक्षा करूया. पवन साहेब आहे, झूम ऑन न्यूज, दौंड.